मी मीना गणेश तौर, खडकपुरा, अंबाजोगाई, जिल्हा बीड. आज गौरी गणपतीच्या सणानिमित्त मी एक उखाणा घेतला. सण आहे गौरी गणपतीचा, सण आहे गौरी गणपतीचा, लई उल्हासाचा बाई. आमच्या गौरी गणपतीला यावर्षी पुढे नाही तर स्वयंपाकाला बसायची घाई. गौराई म्हणते मुंबईमध्ये लेकरं माझी उपाशी, गौराई म्हणते मुंबईमध्ये लेकरं माझी उपाशी, मग मी कशी जेव तुपाशी? चटणी भाकरी करून लेकराच्या लढ्याला दिलं बळ, चटणी भाकरी करून लेकराच्या लढ्याला दिलं बळ, परंतु लढ्यासाठी योद्ध्याने सोसली मोठी कळ, परंतु लढ्यासाठी योद्ध्याने सोसली मोठी कळ. एवढं सगळं सोसून यश मिळालं योद्ध्याला, एवढं सगळं सोसून यश मिळालं योद्ध्याला. आज नतमस्तक होते गौरी गणपती, आज नतमस्तक होते गौरी गणपती. आभार मानते शासनाचे, आभार मानते शासनाचे आणि नाव घेते माझ्या श्री गणेशाचे. धन्यवाद.